ब्राह्मण शिक्षण मंडळाचे ब्राह्मण विद्यालय चरई ठाणे येथे ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा नमिता सोमन तसेच संस्थेचे चिटणीस ॲडव्होकेट केदार जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामध्ये पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक भूमिका साकारत अध्यापनाचे कौशल्य सादर केले. इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गात जाऊन शैक्षणिक साहित्यांचा वापर करून अतिशय सुंदर पद्धतीने अध्ययन अध्यापन केले. विद्यार्थ्यांसाठी हा एक वेगळा अनुभव होता. विद्यार्थ्यांनी शिक्षक भूमिका पार पाडल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांचे अनुभव कथन केले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी अध्यापन अध्यापन करत शिक्षक दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. शिक्षकांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण यांनी स्वतः वर्गात येऊन विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनाचं निरीक्षण केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शिक्षक भूमिका करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सुंदर भेटवस्तू, पुष्पगुच्छ, चॉकलेट देऊन त्यांचं भरभरून कौतुक आणि अभिनंदन देखील केलं. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. त्यामुळे विद्यार्थी शिक्षक दिवस यशस्वीरित्या आनंदात आणि उत्साहात पार पडला.
ऑफिसमध्ये, शाळेमध्ये,
रेल्वे स्थानक.
कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये.
हं, अजून? बरोबर.
संगणकाचे प्रकार किती आहेत? पाच. कोणते कोणते?
उभं राहून सांगा.
P
उभं राहून सांग.
C P U, screen, T P U, screen, C P U, keyboard, mouse, print.
आणखीन कोण सांगतंय? हेच सांगा.
Screen, keyboard, mouse, C P U आणि printer. C P U, mouse, screen,
नीट बोलतो.
keyboard.